वर्धा विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या घोराड आणि हिंगणी या गावांचा डीपीसीच्या माध्यमातून येणारा नागरी सुविधेचा फंड सूडबुद्धीनं शून्य केला गेलाय. याबाबत स्थानिकांमध्ये रोष पाहायला मिळतोय. कर्तव्यदक्ष असणारे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश सचिव राणाजी रणनवरे यांनी प्रतिष्ठित उच्च शिक्षित मुलांच्या आईवडिलांचा सत्कार सोहळ्यात आमदार पंकज भोयर यांनी सूडबुद्धीनं केलेल्या या कार्यावर घणाघाती टीका करण्यात आली आहे. आमदार पंकज भोयर यांनी गावाचा निधी शून्य केला असा थेट आरोप राणा रणनवरे यांनी केला आहे.
त्याचं नाव जिल्हा वार्षिक योजना आहे, त्याला डीपीडीसी असं म्हणतात. आता अलीकडच्या काळात डीपीडीसी बदलून पुरके साहेबांना माहीत आहे डी डीपीसी झाली, परंतु पुरके साहेब शासनाचा निर्णय असताना, शासन निर्णय असताना या वर्धा विधानसभेच्या आमदारांनी हिंगणे आणि घोराड या गावाला शासन निर्णयाप्रमाणे आणि नियमाप्रमाणे मिळणार मिळणारा जो नागरी सुविधेचा निधी आहे, जो नागरिक जनसुविधेचा निधी आहे, त्या निधीला शेखर भाऊ शून्य केलं. आज ज्या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आहे, ज्या नागरिकांसाठी या गावांमध्ये सिमेंटचे रस्ते म्हणा, नाल्या म्हणा, गटारे म्हणा, हा विकास या हिंगणीचा होणार होता, परंतु फक्त आणि फक्त राजकीय हट्टापोटी आमदार पंकज भोयर यांनी हिंगणी या गावाचा शेखर भाऊ निधी शून्य केला. आणि आज माझ्या माहितीप्रमाणे हिंगणीच्या सरपंचा, घोराडच्या सरपंचा आज सन्माननीय कलेक्टर साहेब, सीओ साहेब यांना भेटायला गेल्या होत्या. या दोघींनीही हा निधी या गावाचा पुरके साहेब शून्य केल्यामुळे जो निधी कायद्याप्रमाणे देण्या अपेक्षित होता हा निधी जर आम्हाला मिळाला नाही तर आम्ही दोघीही आमरणावर आमरण उपोषण करू असा इशारा आज जिल्हा परिषदेचे सीओ आणि या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या दोन्ही अधिकाऱ्यांना देण्या अधिकाऱ्यांना देण्यासाठी या दोन्ही सरपंच आज वर्धेला आल्या होत्या. म्हणजे एक तर निधी द्यायचा नाही शेखर भाऊ, आणि जो दुसऱ्यानं दिला तोही आपल्या नावानं लावायचा. म्हणजे हा राजकीय मंच नाही आहे, मी खूप बोलणार नाही, एक दोन मिनिटं बोलील. शेखर भाऊ, या गावामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालं ते प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यापासून तर त्या प्राथमिक आरोग्य केंद्राला पुरके साहेब सोळाशे लाख रुपये जो वर्षाकाठी आपल्याला डीपीसी मधून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागासाठी जिल्ह्यासाठी जो निधी मिळतो त्याच्यामध्ये आपण अनेक प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र यांची दुरुस्ती किंवा किरकोळ दुरुस्ती अशा अनेक कामासाठी मिळणारा जो पैसा आहे हा सर्वाच्या सर्व पैसा शेखर भाऊ आपण जिल्हा परिषदेमधून थांबवला आणि फक्त हिंगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी हे सोळाशे लाख रुपये तुम्ही निवडून दिलेल्या राणा रणनवरे या जिल्हा परिषद सदस्यांनी उपलब्ध करून दिला. परंतु मात्र अलीकडच्या काळामध्ये हिंगणीच्या राजकारणामध्ये हा निधी आमदार भोयर यांनी उपलब्ध करून दिला अशी बतावणी जनतेपर्यंत करण्यात येत आहे. एकीकडे पैसे द्यायचे नाही आणि दुसरीकडे दिलेल्या पैसे दुसऱ्यांनी दिलेल्या पैशाला आपलं नाव लावायचं, या पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आमदार भोयर करीत आहे. त्याच्यामुळं येण्यात येत्या दिवसात जनतेने कुठेतरी याची दखल घेतली पाहिजे आणि हिंगणीच्या विकासाचा जो निधी शून्य केला याची कुठेतरी सबक शिक्षा आमदार पंकज भोयरला आपण दिली पाहिजे. एवढंच बोलतो आणि आपले दोन शब्द बोल.
Nilesh Pinjarkar, Star Maharashtra news, Wardha.